करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सचिन रामचंद्र नाळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच शीतल खाडे होत्या. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी एल बी जाधव यांनी काम पाहिलं. सचिन नाळे यांची निवड होताच समर्थकांनी आनंद उत्सव साजरा केला. करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायतीमध्ये गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, आमदार जयंत आसगावकर, शिवाजीराव खाडे यांच्या गटाची सत्ता आहे. उपसरपंच पदासाठी सहा सहा महिन्यांचा कालावधी ठरला होता. त्यानुसार उपसरपंच सुरेखा तोरसकर यांनी राजीनामा दिला. त्यानंतर झालेल्या उपसरपंच पदाच्या निवडीत सचिन नाळे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं सरपंच शीतल खाडे यांनी जाहीर केलं. सचिन नाळे हे दोन हजार सतरापासून ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांची ही दुसरी टर्म असून पहिल्यांदाच त्यांना उपसरपंच पदाची संधी मिळाली आहे. सरपंचांच्या मार्गदर्शनाखाली गावात विकास गंगा सुरू आहे. माझ्या उपसरपंच पदाच्या कालावधीत सर्व सदस्यांना घेऊन जास्तीत जास्त विकास कामं करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं निवडीनंतर सचिन नाळे यांनी सांगितलं. या निवडीनंतर गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे आणि यशवंत बँकेचे उपाध्यक्ष दिलीप खाडे यांनी नाळे यांचा सत्कार केला. यावेळी सदस्य बाळासाहेब खाडे, रवींद्र खाडे, गजानन शिवदे, सुभाष सुतार, सचिन नाळे, उज्ज्वला लोंढे, साक्षी मेहतर, मधुरा खाडे, गीतांजली कासोटे, सुरेखा तोरसकर, अश्विनी यादव, विद्या नाळे यांच्यासह ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विरोधी आघाडीचे दोन सदस्य गैरहजर होते. निवडीनंतर सचिन नाळे यांच्या समर्थकांनी ढोल ताशाच्या गजरात ग्रामपंचायतीपासून घरापर्यंत त्यांची मिरवणूक काढत फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष केला.